दारू पिण्यासाठी पैसे मागत व्यावसायिकाला कोयत्याने मारहाण. प्रोफेसर चौकात समर्थ शाळेसमोर रस्त्याने दुचाकीवर मित्रांसोबत चाललेल्या व्यावसायिकाला व त्याच्या मित्राला पाच ते सहा जणांच्या टोळ्याने दारू पिण्यासाठी पैसे मागत कोयत्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. सागर पुरुषोत्तम कुकरेजा असे मारहाण झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. कुकरेजा व त्यांचा मित्र संतोष रामनानी हे दोघे दुचाकीवरून प्रोफेसर चौक ते गुलमोहर रोड असे जात होते. समर्थ शाळेसमोर अचानक त्यांच्या पाठीमागून एका विना क्रमांकाच्या दुचाकीवर एक इसम पुढे गेला. पुढे त्याने थांबून या दोघांना अडवले व तुम्हाला गाडी चालविता येते का असे बोलून शिवीगाळ करू लागला. त्यांच्या अंगावर धावून गेला. तो इसम दारू पिलेला होता व तो कुकरेजा यांना दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. त्यावेळी कुकरेजा यांनी पैसे नाही असे म्हणल्यावर त्याचा राग येऊन तो धक्काबुक्की करू लागला. या झटापटीत कुकरेजा यांच्या गळ्यातील सोन्याची चैन अंधारात गहाळ झाली. त्यानंतर त्या इसमाने कोणाला तरी फोन केल्याने त्याचे आणखीन चार ते पाच मित्र तेथे आले. त्यांनी सर्वांनी कुकरेजा व त्यांच्या मित्र संतोष रमनानी या दोघांना कोयत्याच्या लाकडी मुठीने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तेथे आरडाओरडा ऐकून नागरिक जमा झाले. त्यावेळी मारहाण करणारे सर्व तेथून निघून गेले. तेथे जमलेल्या नागरिकांकडून मारहाण करणाऱ्यांच्यापैकी दोघांनी अविनाश फसले असल्याचे कुकरेजा यांना समजले. याबाबत त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून संकेत महाजन व अविनाश फसले यांच्यासह त्यांच्या अनोळखी चार ते पाच मित्रांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.